हाय, मी ज्योती. आज आम्ही निघालो आहे अंबरनाथला प्राचीन शिव टेम्पल बघायला. ही आमची गाडी आणि गाडीमध्ये आमची गँग आधीच जाऊन पोचली आहे. मला थोडा उशीर होतो घरात उरकून निघताना आणि उशीर झाल्यामुळे माझ्यावर थोडीशी चिडचिड होतेच, नेहमीच होते. तर इकडे आता अनबॉक्सिंग चालू आहे. मी 4 दिवसापूर्वी बर्थडे गिफ्ट केलेलं आणि आज ते घालून बघतायत कसा दिसतोय. तर छानच दिसतोय. माझी चॉईस ऑलवेज छान असते. ही माझी सोनू हाय करते, हा माझा बाबू पण हाय करतोय. तर पुढे आम्ही निघालो, प्रशांत कॉर्नरला आलो. इकडे प्रशांत कॉर्नरकडे छान नाश्ता वगैरे केला. नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही निघालो अंबरनाथकडे जायला. अराउंड 40-45 मिनिट्समध्ये आम्ही अंबरनाथला पोचलो असेल मे बी. तर इकडे एंट्री करत आहोत मंदिराच्या परिसरात आणि त्यानंतर पार्किंगसाठी जागा बघतोय. खूप असा छान आम्हाला पार्किंगसाठी स्पेस मिळालेला आहे. गाडी पार्क झाल्यानंतर आम्ही निघालो. बाबू आणि मी पुढे चालत चालत निघालो आहे. मी पहिल्यांदाच इकडे आलेली आहे. आतापर्यंत फोटोमध्ये किंवा मोबाईलद्वारा हा मंदिर बघितला होता, प्रत्यक्षात आज पहिल्यांदा बघत आहे. खरंच खूप प्राचीन मंदिर आहे. आज सोमवार असल्यामुळे खूपच गर्दी आहे इकडे. बघू शकता लाईन किती लांब लागलेली आहे. आणि फायनली आमचा नंबर आलेला आहे. आम्ही पोचतोय मंदिराच्या आतल्या परिसरात. तर हा मंदिराचा आतला भाग आहे. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो बाहेर. बाहेर आल्यानंतर अजून एक शिवलिंग होती, तिथेही दर्शन केलं. दर्शन झाल्यानंतर पुन्हा आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मंदिराचा बाहेरची परिसर छान एक्सप्लोअर केला. मंदिर बाहेरून बघितल्यानंतर आम्ही आमचे छान छान फोटोज क्लिक केले. फोटोज क्लिक करून झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर घरातल्या मंदिरात ठेवण्यासाठी काही मिळतंय का बघत होते, पण सगळं तेच होतं जे ऑलरेडी आहे घरामध्ये. मग आम्ही गाडीत बसलो. गाडीत बसून पुढे आल्यानंतर दुपारची वेळ झालेली आणि बाबूला खूप भूक लागलेली, म्हणून बाबूसाठी सेरेलॅक बनवून गाडीतच त्याला भरवलं. त्याचं पोट भरलेलं असलं की आम्ही निवांत असतो. बाबूचं खाऊन झाल्यानंतर आम्ही पुढे आलो. पुढे आल्यानंतर आम्हाला मातीचे बैल दिसले आणि मला मातीच्या वस्तू खूप आवडतात, म्हणून मी मातीचे 2 बैल विकत घेतले. पुढे आल्यानंतर आम्हालाही भूक लागलेली, रस्त्यात तर काही दिसतच नव्हतं. मग आम्ही अंबरनाथचा फेमस वडापाव खाल्ला. वडापाव खाऊन झाल्यानंतर बहिणीकडे आलो. बहिणीकडे मुलं डॉगीबरोबर छान खेळत होते. डॉगीला घाबरतही तितकेच होते आणि त्याच्याबरोबर खेळायचंही होतं त्यांना. तर मुलं इकडे खेळतच होती, तर माझं लक्ष गेलं पिंजऱ्यातल्या लव बर्डकडे आणि मी मग तो पक्षी हातात घेतला, त्याच्याबरोबर मस्ती करत होते. त्याच्याबरोबर मस्ती करून झाल्यानंतर त्याला पप्पी वगैरे घेतली आणि मग त्याला परत पिंजऱ्यामध्ये ठेवला. इकडे बहिणीने आम्हाला नाश्ता वगैरे दिलेला आणि मग तो नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही छान गप्पा गप्पा मारत होतो. मुलं इकडे कंटिन्यूस डॉगीबरोबर खेळत होते. तर हा होता आमचा आजचा ब्लॉग. फर्स्ट ब्लॉग आहे माझा. प्लीज कमेंट करून सांगा कसा आहे. Thank you.